नमस्कार, आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, गणपती बाप्पाचं आज आगमन झालं आहे आणि मस्तपैकी आज आपण तळणीचे मोदक बनवतोय. तर चला, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर सर्व तयारी करून घेतली. तर इथं छानपैकी आपण इथं खोबऱ्याचे काप करून घेतले. तर इथं पिठी साखर चाळून घेतली, तूप घेतलं, रवा एक वाटी आणि इथं विलायचीची पूड करून घेतली. तर एवढं साहित्याचं आपल्याला इथं सारण बनवायचं आहे आणि दूध, मैदा आणि तूप टाकून आपण छानपैकी याला मळून घेणार आहे. चला तर त्याच्या अगोदर लगेचच आपल्याला इथं खोबऱ्याचे जेणेकरून काप करून घेतले मी, तर ते मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता, छोटी एकदम किसणी असेल त्या किसणीने तुम्ही किसून घेऊ शकता. मस्त असा किससुद्धा त्याचा आणि होतो, पण वेळ लागतो त्याला. तर बघू शकता छानपैकी इथं आपण आता मिक्सरला फिरवून घेतलं आणि एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहे, म्हणजे छानपैकी मिक्स करता येतं. चला तर बाकीचं सुद्धा राहिलेलं आपण जेणेकरून कापा करून घेतल्या त्यासुद्धा आपण वाटण करून घेणार आहे 2 ते 3 टप्प्यामध्ये. आणि पटकन बारीक होतो खोबरं, जेणेकरून आता ओलसर खोबरं असतं. तर चला सगळं ह्याच पद्धतीने आपण बारीक करून घेतलं. आणि बारकी किसणी असली तर किसणीसुद्धा किसू शकता किंवा वेळ तुमच्याकडं असला तर किसून घेऊ शकता. तर चला आपलं खोबरं तर बारीक करून झालं, लगेच कढई गरम झाली, त्याच्यामध्ये 2 चमचे आपण तूप घालून घेणार आहे. हे छोटे चमचे, तर पोह्या खायचे 2 चमचे आपण इथं तूप घालून घेतलं. तूप छानपैकी वितळलं, गरम झालं की लगेचच आपण 1 वाटी रवा घेतला, एकदम बारीक रवा घेतला आहे. तर बघू शकता 0 नंबरचा बारीक रवा घेतला आहे. तो जर नसेल तर तुम्ही एक गरका मिक्सरला फिरवून आणि छानपैकी तुम्ही भाजून घेऊ शकता. तर जास्त लालसर करायचा नाही आपल्याला आणि जास्त असा सफेद ठेवायचा नाही, मध्यम आपण इथं भाजून घेतला. बघू शकता कलर तुम्ही, आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं. चला तर रवा पण थंड होतोय तोपर्यंत त्याच कढईमध्ये थोडीशी गॅस कमी करायचा आणि जे खोबऱ्याचा किस करून घेतला तो आपल्याला नॉर्मल हाताला लागन गरम अशा पद्धतीचा गरम करून घ्यायचा आहे. जास्तही गरम करायचा नाही, जेणेकरून एकसारखा हलवायचा आणि काळजी घ्यायची जेणेकरून खोबऱ्याचा किस पटकन कढईला लागतो आणि लगेच काळपटपणा येतो त्याला. तर चला मस्तपैकी आपण 2 मिनटं गरम करून घेतला, तो सुद्धा आपण परातीमध्ये काढून घेणार आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर याला तर थंड करायला जास्त वेळ लागत नाही, जेणेकरून आपण नॉर्मलच गरम केला तर थोडासा ओलसरपणा असतो आपल्या जेणेकरून खोबऱ्याच्या वाटीमध्ये, तर ते थोडासा गरम केल्यानंतर थोडासा कमी होतो आणि लगेच रवासुद्धा त्याच्यात टाकून घ्यायचा.
तर रवा आणि खोबरं छानपैकी मिक्स करून झालं आहे आणि लगेचच आपण आता बाकीचं सुद्धा साहित्य घालून घ्यायचं. इथं आपण पिठी साखर चाळून घेतली आणि चाळूनच घ्या, जेणेकरून आपण मार्केटमधून आणतो त्यावेळेस त्याच्यामध्ये गठुळ्या असत्या. मोठ्या गठुळ्या असेल तर तुम्ही मिक्सरला एक चक्क गरका मारून घ्यायचा, म्हणजे पुन्हा चाळून घ्यायचं. मस्तपैकी एकसारखी आपल्याला पिठी साखर मिळते. विलायची घालून घ्यायची. तर याच्यात तुम्ही खसखससुद्धा भाजून घालू शकता किंवा जेणेकरून तुम्ही काजू बदामसुद्धा घालू शकता बारीक करून. तर मी प्लेनच फक्त विलायची घालून इथं बनवते मोदकाचं सारण आणि उरलेलीसुद्धा आपण पिठी साखर सर्व टाकून दिली. मस्तपैकी आता मिक्स करायचं. चला तर मस्त आपलं आता इथं मोदकाचं सारण तयार झालं आणि एक डब्बा स्वच्छ करून घ्यायचा, एकदम कोरडा करून आणि त्याच्यामध्ये हे भरून ठेवायचं. मस्तपैकी याचा सुगंधसुद्धा येतो. विलायची टाकली आपण आणि बंद करून ठेवायचं. जेवढं पाहिजे तेवढंच काढून घ्यायचं आणि त्याचे मोदक बनायचे हवे तेव्हा. तर चला आता मस्तपैकी सारण तर रेडी झालं आहे. लगेच आपण आता पीठ मळून घेणार आहे. चला ते इथं आता पीठ मळून घेणार आहे. तर पिठाचं असं काही प्रमाण नाही, तुम्ही कितपत मोदक बनायचे किंवा काय करायचं त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. जेणेकरून तुम्ही सारण बनवून ठेवलं का तुम्ही थोडासा उंडा करून घेऊन 11, 9 किती पाहिजे तेवढे तुम्ही मोदकाचं पीठ भिजवू शकता आणि मस्त मोदक करू शकता. तर इथं नॉर्मल इथं तूप गरम करून घेतलं तर 2 चमचे आणि ते तूप आपण इथं पिठावर घालून घेतलं आणि अशा पद्धतीने छानपैकी चोळून चोळून घ्यायचं. तर पीठ चोळून झालं का इथं दूध हे आपण गरम करून पूर्णपणे थंड केलं आणि थोडं थोडं करून छानपैकी याचा उंडा करून घेतला. तर बघू शकता तूप आणि दूध छानपैकी घालून उंडा केला अशा पद्धतीचा. थोड्या वेळ आपण 5 ते 10 मिनटं याला भिजत ठेवणार आहे. तर मस्तपैकी 5-10 मिनटं झाले, पीठसुद्धा छान भिजलं. पुन्हा परत अशा पद्धतीने मळून घ्यायचं आणि आपण लगेचच आता मोदक करून घेणार आहे. तर छोट्या आकाराचा आपण गोळा काढून घ्यायचा, छान असा मळून घ्यायचा. आपण इथं मळायला पिठाच्या गोळ्याला लावायला सुद्धा मैदा घेतला आहे. तर जास्त मैदा लावायचा नाही, जेणेकरून मैदा लाटायला इतका मैदा पीठ लागत नाही, जेणेकरून पारी आपल्याला परत मोदक वळायला एकूणाला चिटकत नाही. तर थोडं थोडंच पीठ लावून घ्यायचं आणि छानपैकी लाटून घ्यायचं. मध्यम आकाराची आपण इथं पारी लाटून घेतली आणि लगेचच आपण आता सारण भरून घ्यायचं. तर बघू शकता जास्त असा सांजुरा करून ठेवला किंवा सारण करून ठेवलं तर हवेबंद डब्यामध्ये आपण ठेवायचं आणि पाहिजे तेव्हा थोडं थोडं साईडला काढून तेवढंच, आणि त्याचा सुगंधसुद्धा जात नाही पॅक बंद डब्यामध्ये ठेवलं.
तर चला अशा पद्धतीने आपण एकसारख्या घडी पाडून आणि असा मोदक वळून घ्यायचा, हातावर घ्यायचा आणि जे एस्टरचं पीठ राहतं ते पीठ काढून टाकायचं. तर बघू शकता, जेणेकरून आपण या पद्धतीचं एवढं पीठ काढून टाकलं म्हणजेच आपला मोदक असा जाड किंवा बसका असा होत नाही आणि मस्तपैकी आपला मोदक तयार झाला आहे. तर बघू शकता, आणि अशाच पद्धतीने आपण सर्व मोदक आता करून घेणार आहे. छानपैकी मोदक वळल्या जाते. तर चला मस्तपैकी आपले सर्व मोदक आता रेडी झाले, बघू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीने आपण सारण वगैरे करून ठेवलं का पाहिजे तेव्हा मैदा मळायचा आणि लगेच झटपट असे मोदक करायचे. तर चला तेलसुद्धा गरम झाले आणि लगेचच तळून घेऊ. जास्त मोठा गॅस करायचा नाही किंवा जास्त कमी करायचा नाही. तेल गरम करून आणि थोडा मध्यम गॅस ठेवायचा, म्हणजे एकसारखे मोदक आपले तळल्या जाते. सोनेरी कलर येऊस्तोवर मस्त तळून घ्यायचे. आपण तूप आणि दूध टाकल्यामुळं एकदम खरपूस आणि असे क्रिस्पी मोदक होते आपल्यावाले, खूप सुंदर लागते. आणि बघू शकता कलरसुद्धा सुंदर आला. सोनेरी कलरवर आपण इथं तळून घेतले. गॅस हा कमी करायचा आणि आता चला काढून घेऊ आपण. चला तर एक बॅच तळून झाली, दुसरी बॅच आपण ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे. आणि परत पुन्हा थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आणि अशाच पद्धतीचे पुन्हा परत त्याच पद्धतीने आपण तळून घ्यायचे, जेणेकरून जास्त लाल करून घ्यायचे नाही किंवा जास्त बी सफेद ठेवायचे नाही. तर अशा पद्धतीचे मस्तपैकी आपली दुसरी बॅच तळून झाली आणि मस्त असे खुसखुशीत मोदक आपले तयार झाले. तर बघू शकता तुम्ही. तर तुम्हीसुद्धा आपल्या गणपती बाप्पासाठी अशा पद्धतीचे खुसखुशीत मोदक ह्या पद्धतीने नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.